सप्रेम जय भीम मित्रांनो, आज आंतरराष्ट्रीय महिला दिवस या निमित्ताने आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आणि स्त्रियांची स्थिती याचा आढावा घेणार आहोत. तर बघूया. सन अठराशे छप्पन साली इंग्रज सरकारने विधवा विवाहाचा कायदा करून फार मोठी क्रांती केली. मृत पतीसोबत जिवंतपणी सती न जाता विधवा त्यानंतर आपल्या इच्छेप्रमाणे विवाह करू लागल्या. यानंतर स्त्री स्वातंत्र्याच्या चळवळी बंगाल पाठोपाठ महाराष्ट्र, पंजाब, मद्रास प्रांतात सुरू झाल्या. महात्मा फुले यांनी अठराशे एकावन्न साली पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा उघडली आणि स्त्री स्वातंत्र्याचा उदय झाला. त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांनी मुलींना शिकवण्याचे कार्य अंगावर घेतले. त्या भारतातील पहिल्या शिक्षिका ठरल्या. स्त्रिया आता शिक्षण घेऊ लागल्या. लोकहितवादी आगरकर, रानडे, भांडारकर तसेच वादशाह आणि मलबारी या पारशी सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रौढ विवाह, स्त्रियांचे शिक्षण आणि त्यांचे आर्थिक स्वातंत्र्य यासाठी नवे आंदोलन उभे केले. मुस्लिम समाजाचे सय्यद अहमद, चिराग अली, मुस्तफा खान आणि खुदाबख्श यांनी त्या समाजात फार मोठी क्रांती घडवून आणण्याचे कार्य आरंभ केले. पडदा पद्धती, बहुपत्निकत्व, त्यांचे दास्य आणि अज्ञान यावर त्यांनी जोरदार टीकास्त्र सुरू ठेवले. यामुळे खवळून जाऊन या समाजातील धर्मांध शक्तींनी त्यांच्या खुनाच्या धमक्या दिल्या, परंतु ते या गिदड धमक्यांना घाबरले नाहीत. त्यांचे कार्य सुरूच राहिले. पंजाबातील हिंदू समाजात स्वामी दयानंद तीर्थ, लाला हंसराज, लाला लजपतराय, गुरुदत्त विद्यार्थी यांनी असे क्रांतिकारक पाऊल उचलून स्त्रियांना त्यांचे हक्क मिळावेत म्हणून फार मोठे आंदोलन उभे केले. महाराष्ट्रात लोकहितवादींनी स्त्री पुरुष समानतेवर भर दिला आणि हिंदू सनातन यावर घणाघाती हल्ला चढवला. ते म्हणतात, जसे पुरुष तशा स्त्रिया आहेत. हे आंधळ्या हिंदू लोकांना समजून ते आपल्या शतपत्रे या वृत्तपत्रात लिहितात, ज्या देशात स्त्रियांचे अधिकार लोक मानत नाही त्या देशात लोकांची स्थिती वाईट असते. याकरिता माझे ऐका आणि स्त्रियांस पुरुषां पुरुषांसारखे अधिकार असे ठरवा आणि हा नवा धर्म चालू करा. विधवा स्त्रियांना हिंदू धर्मात अपवित्र आणि हेय समजतात, हीन लेखतात. कोणत्याही मंगलमय प्रसंगी, कार्यक्रमाप्रसंगी त्यांचे उपस्थित राहणे अशुभ मानले जायचे. आजही तोच प्रघात सुरू आहे. स्त्री ही पुरुषास मोह घालणारी, त्याच्या उत्कर्षाच्या आड येणारी अशी दुष्ट शक्ती आहे, म्हणून तिचे दर्शनही शक्यता टाळावे आणि तिच्यासोबत सहवास करू नये, असा येथील भ्रष्ट धर्मगुरू गुरूंनी पसरवलेला भ्रम अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी आपल्या तर्कसंगत विचारांती खोडून काढला. ब्रिटिश तसेच अमेरिकन लोकशाहीने जे मौलिक अधिकार जनतेला दिले त्यातील प्रत्येक व्यक्ती सुखाचा समान अधिकार आहे, मग तो पुरुष असो वा स्त्री. हे अत्यंत बहुमूल्य विचार जनतेच्या अधिकारात आला आणि त्या राष्ट्रातील जनतेला खऱ्या स्वातंत्र्याचे, खऱ्या लोकशाहीचे स्वरूप प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहता आले.
लोकशाहीचे सुख, स्वातंत्र्य स्वातंत्र्याचे सुख प्रत्यक्ष त्यांना अनुभवता आले. चार जुलै सतराशे त्र्याहत्तर रोजी थॉमस जेफरसन या अमेरिकन नेत्याने फिलाडेल्फिया येथे भरलेल्या अमेरिकन वसाहतीच्या तिसऱ्या परिषदेत हा जाहीरनामा वाचून दाखवला आणि तो सर्वानुमते संमत करण्यात आला. या जाहीरनाम्यात जन्मतः सर्व माणसे समान व स्वतंत्र आहेत. नंबर दोन, निसर्गा निसर्गतःच त्यांना जन्मसिद्ध काही हक्क दिलेले असतात. नंबर तीन, ते हक्क कोणालाही हिरावून घेता येणार नाही. नंबर चार, यामध्ये जीविताचे रक्षण, स्वातंत्र्य आणि सुखाचा शोध यांचा समावेश आहे. नंबर पाच, शासन संस्थेची निर्मिती लोकांद्वारे केली जाते आणि त्यास लोकांकडून अधिकार बहाल केले जातात. नंबर सहा, जेव्हा एखादी शासन संस्था वरील उद्दिष्टांचा नाश करू पाहते तेव्हा ती बदलून तिच्या ठिकाणी जनतेचे रक्षण आणि कल्याणासाठी झटणारी नवी शासन संस्था उभारणे हा जनतेचा हक्क असतो. नंबर सात, अमर्याद जुलूमशाही उलथून टाकणे हा लोकांचा हक्कच नाही तर ते त्यांचे कर्तव्यही आहे. अमेरिका आणि ब्रिटनसारख्या बलाढ्य राष्ट्रात स्त्री पुरुषात कोणतेही भेद न ठेवता त्यांचा त्यांना समसमान अधिकार देण्यात आले. भारतातील स्थिती मात्र तेवढी गंभीर आणि केविलवाणी होती. येथील धर्मधोंडांनी स्त्रियांचे सारेच अधिकार हिसकावून घेतले होते आणि तिच्यावर अनेक प्रकारचे कठोर आणि निर्मम बंधने लादली होती. त्यामुळे अमानुषपणे भारतातील स्त्रियांचे शोषण सातत्याने सुरू होते. स्त्री ही स्वतंत्रपणे विचार करू शकत नव्हती. धर्मशास्त्राने तिच्यावर अनेक बंधने लादली होती. पुरुषी गुलामीच्या सशक्त बेड्यांनी स्त्री ही पूर्णतः जखडलेली जखडलेली होती. स्मरण असो की वीस जुलै एकोणीसशे बेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथील मोहन पार्क येथे स्त्रियांच्या संमेलनाचे आयोजन केले होते. या संमेलनाला पंच्याहत्तर हजारापेक्षा अधिक लोकांनी हजेरी लावली होती. या संमेलनात आठ प्रस्ताव एकमुखाने पारित करण्यात आले. यात स्त्रियांना घटस्फोट देण्याचा अधिकार मिळाला पाहिजे असा कायदा करण्याची मागणी, बहुपत्नी प्रथेला अवैध घोषित करून तसा कायदा तयार करणे, स्त्रियांना शिक्षण देणे, त्यांचा आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विकास घडवून आणणे, विधानमंडळात किंवा संसदेत स्त्रियांना विशेष प्रतिनिधित्व देण्याची मागणी आणि स्त्रियांना संघटित करण्यासाठी ऑल इंडिया दलित वर्ग नारी फेडरेशन या संघटनेची स्थापना करण्याची घोषणा संमेलनात करण्यात आली. इतकेच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू स्त्रियांना पुरुषांसारखाच समानतेचा दर्जा, प्रतिष्ठा आणि सन्मान मिळावा, त्यांना त्यांचे हक्क मिळावे या उदात्त विचाराने हिंदू कोड बिल ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या वि विधिमंडळासमोर मान्यतेसाठी मांडले. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये तत्कालीन सरकारने सर बी एन राव यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती नेमली होती, त्या समितीने देशभर दौरा करून विचारवंत तसेच कायदे पंडितांनी त्याबाबत मते जाणून हिंदू संहिता विधेयक तयार केले होते. त्या संहितेचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या हातात घेतले होते, परंतु प्रस्थापितांना ते पटले नाही. एकोणीसशे शेहेचाळीसपासून ते विधेयक विधिमंडळासमोर विचारविनिमयासाठी अधूनमधून यायचे, परंतु या ना त्या कारणामुळे ते पुढे ढकलले जायचे. या संहितेतील एक एकत्र कुटुंब पद्धती आणि स्त्रियांना धनसंपत्तीचा अधिकार मिळायला हवे याला प्रतिगाम्यांचा प्रखर विरोध होता. पंडित जवाहरलाल नेहरू या संहितेच्या समर्थनार्थ उतरले होते, परंतु सामाजिक प्रतिगाम्यांनी देशभरात या विधेयकाच्या विरोधात आक्रमकता दाखवायला सुरुवात केली. या विधेयकामुळे देशातील वातावरण तापले. तर मित्रांनो, आज इथेच थांबूया, पाहूया पुढच्या भागात.